नांदगाव तालुक्यातील रामनगर तांडावासियांची समस्या, पर्यायी रस्त्यासाठी जोरदार मागणी. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात मनमाडजवळ असलेल्या नगर चौकी आणि रामनगर तांडा येथील रहिवाशांना सध्या एका मोठ्या समस्येला सामना करावा लागत आहे. ही समस्या आहे त्यांच्या नेहमीच्या रस्त्याची. मनमाडजवळून जाणाऱ्या दौंड अहमदनगर नवीन मनमाड रेल्वे मार्गामुळे नगर चौकी रामनगर तांडा हा जुना रस्ता पूर्णपणे बंद झाला आहे. या रस्त्याचा वापर शेकडो नागरिक, विद्यार्थी, शेतकरी आणि महिला रोज करत होते. परंतु आता हा रस्ता बंद झाल्यामुळे त्यांचे दैनंदिन जीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. या परिसरातील जवळपास 300हून अधिक लोकांना आता खूप अडचणी येत आहेत. शाळेत जाणारी मुलं, शेतीचे काम करणारे शेतकरी आणि रोजच्या कामासाठी घराबाहेर जाणाऱ्या प्रत्येकाला यामुळे त्रास होत आहे. या गंभीर समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी शिवसेनेचे कार्यकर्ते संतोष भाऊ सानप यांनी पुढाकार घेतला. त्यांनी स्थानिक आमदार सुहास अण्णा कांदे यांना फोनवर परिस्थितीची माहिती दिली. त्यानंतर आमदार कांदे यांनी रेल्वे विभागातील अधिकारी XEN Rajnarayan यांच्याशी चर्चा केली. या चर्चेदरम्यान रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी नागरिकांना आश्वासन दिले आहे की हा विषय वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून 8 दिवसात एक बैठक घेतली जाईल आणि यावर तोडगा काढला जाईल. यासोबतच नागरिकांनी देखील आपली मागणी स्पष्टपणे मांडली आहे. त्यांनी विसापूर रोडवरील पुलापासून रेल्वेच्या कडेने सुमारे 350 मीटरचा एक पर्यायी रस्ता तयार करण्याची मागणी केली आहे. या रस्त्यामुळे त्यांच्या सर्व अडचणी दूर होतील असे त्यांचे म्हणणे आहे. सध्या रामनगर तांडा आणि नगर चौकी परिसरातील शेकडो नागरिक रेल्वे प्रशासनाच्या निर्णयाची आतुरतेने वाट पाहत आहे. त्यांना आशा आहे की लवकरच त्यांना त्यांच्या समस्यांवर तोडगा मिळेल आणि पुन्हा एकदा त्यांचे जीवन सुरळीत होईल. यावेळी शिवसेना कार्यकर्ते संतोष भाऊ सानप, संजय जाधव, पन्नालाल जाधव, रमेश डाबळे, दत्ता झालटे यांच्यासह नागरिक उपस्थित होते. आपल्याला काय वाटते, रेल्वे प्रशासन आणि वरिष्ठ अधिकारी यावर काय निर्णय घेतील? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. 24x7 news रिपोर्टसाठी विभागीय संपादक भागवत झालटे.
आहे का तुमची काही?
समस्या इथं बाजूला जी असलेले अनकवाडा तांडा म्हणून जी वस्ती आहे, त्या वस्तीसाठी जे रेल्वेचा नवीन प्रोजेक्ट तयार होतो, त्या प्रोजेक्टमध्ये कुठल्याही प्रकारचा रस्ता नाही आहे. आम्ही वारंवार नांदगाव तालुक्याचे आमदार सुहास अण्णा कांदे यांच्याकडे या गोष्टीसाठी पाठपुरावा करत आहे. त्याचनुसार आज सन्मान्य सर इथं स्पॉटला व्हिजिट दिली. सरांनी आता आम्हाला आश्वासित केलं आहे की 17 तारखेनंतर याच्यावर काय व हे निघतो ते तुम्हाला सर्वांना आम्ही बोलून सांगतोय म्हणून. तर त्यांचं सरांचं तालुक्याचे आमदार अण्णासाहेब यांच्यासोबत बोलणं करून दिले. आमची एवढीच इच्छा आहे का हा जो रस्ता आहे हा रस्ता आम्हाला पूर्ववत व्हावा. आमची येण्या जाण्याची, रात्री शाळेतील मुलं, कुठले दवाखान्याचे काम असलं, कुठली काही समस्या असली तर आम्हाला भविष्यात प्रॉब्लेम नको आहे, त्यासाठी आम्ही रस्त्याची मागणी करतोय, तेवढी पूर्ण व्हावी हीच आमची अपेक्षा.
किती लोकसंख्या आहे तिथे वस्तीवर?
साधारणतः 300 लोकांच्या आसपास लोकसंख्या आहे. शाळेतली मुलं, आजूबाजूच्या वस्तीवरची मुलं बी तिथं जाते शाळेमध्ये.
सब अब इसके कितना दिन में उसका आश्वासन दिया है?
मैं 17 तारीख के बाद में मैं हायर ऑफिसर से डिस्कशन करके बता दूंगा.
एमएलए से बात हो गई आपकी?
हाँ, एमएलए साहब से बात हो गई है. मैं अपने अधिकारियों से बात करके उसको 17 तारीख के बाद आपको इन्फॉर्म कर दूंगा.
Thank you.